आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा.
परदुःखाने अस्वस्थ होऊन संवेदनशील काळजातून शब्द बाहेर पडतात, त्यांचे कथा काव्य होते. असे लेखन कसदार असते. शब्दात धार आणि आधार असेल तर लेखन आपलेसे वाटते. वाचक त्यात आपले प्रतिबिंब पाहतो. माणसाला यशस्वी व्हायचं असेल तर त्याने धडपड केलीच पाहिजे, असे प्रतिपादन कवी दयासागर बन्ने यांनी केले. ते जिल्हा परिषद शाळा नं. 1 सुभाषनगर येथे लेखक आपल्या भेटीला या उपक्रमात प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. ते पुढे म्हणाले की काळावर आपली नाममुद्रा उमटवायची असेल तर स्व अभिव्यक्ती गरजेची आहे. लेखन, वक्तृत्व, कला, कारागिरी कोणत्याही क्षेत्रात आपले कलागुण ओळखून व्यक्त व्हावे. निसर्ग आणि माणसाचे वाचन करून त्यांच्यासाठी जीवन समर्पित करावे. माणसांची जडणघडण लहान वयातच होत असते. म्हणूनच लहानपणापासूनच वाचन, लेखन यात मन रमवावे. वाचनामुळे आपल्याला शब्दांचे भांडार सापडत असते. अध्यक्षस्थानी आधार ज्येष्ठ नागरिक संघ सुभाषनगरचे अध्यक्ष अंजुमन खान होते. यावेळी सुभाषनगर शाळा नंबर 1चे मुख्याध्यापक गौतम कांबळे, शाळा नंबर 2चे मुख्याध्यापक ज्ञानोबा महाजन, उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका दिलरुबा पठाण, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. प्रास्ताविक प्रमिला गवळी यांनी केले. मनोज कुमार चव्हाण यांनी आभार मानले, तर दत्तात्रय झळके यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले.
की मग तुम्ही कवी होणार. किती सोपं आहे, हो की नाही? आणि म्हणून कवी हा कसा असतो सांगतो तुम्हाला. शव कवीचे जाळू नका हो. शव म्हणजे मृतदेह, मेलेल्या माणसाला शव म्हणतात. शव कवीचे जाळू नका हो, जन्मभरी तो जळतची होता. शव कवीचे जाळू नका हो, जन्मभरी तो जळतची होता. फुले तयावर उधळू नका हो, जन्मभरी तो फुलतची होता. म्हणजे एकाच वेळी कवी जळत पण असतो, फुलत पण असतो. तुम्ही म्हणणार जळत असतो, मग तो जिवंत कसा राहणार? कागद जळण्या इतपत, पाला जळण्या इतपत त्याचं जळणं वरनं दिसत नसतं. तो एखाद्या म्हाताऱ्या बाईचं दुःख बघून जळत असतो. एखाद्या शेतकऱ्याचं पीक वाया गेलं हे बघून तो आतून जळत असतो. रस्त्यावरचा ऍक्सिडेंट बघून तो आतून जळत असतो. आणि मग त्याच्या शब्दांना आपोआपच प्रतिभा फुलते. प्रतिभा, उपमा, अलंकार ही देणगी आपोआप येत नसते, ती वाचनातून येत असते. वाचाल तर वाचाल. आणि वाचनातून आपल्याला नव्या नव्या कल्पना सुचतात. 16व्या वर्षी संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहायला घेतली. केशवसुत अवघे 39 वर्ष जगले.
कितीतरी मोठी माणसं आपल्या लहान वयातच घडतात. त्याचं कारण असं आहे, तुमच्याच भाषेत उदाहरण द्यायचं झालं तर मोठ्या झाडांना वळण लावता येत नाही. समोर जी झाडं आहेत ना, त्यांना तुम्ही कुंडीवर नेतो म्हटला, घराच्या मागं नेतो म्हटला, परसात नेतो म्हटला, नेता येईल काय? पण ती जर छोटी वेल असेल.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.